युवासेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांच्याकडून महाआरोग्य शिबिराचे आयोजन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे युवासेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती यांनी गोरगरीब जनतेच्या आरोग्याचा प्रश्न सुटावा व आरोग्याच्या दृष्टीने मदत व्हावी या दृष्टिकोनातून जवळा बाजार येथे वसमत व नांदेड येथील नामवंत तज्ज्ञ डॉक्टर यांना बोलावून महाआरोग्य शिबिराचे यशस्वीपणे राबवले आहे. या शिबिराचा लाभ देखील मोठ्या संख्येने जनतेने घेतल्याचे पाहायला मिळाले आहे.
नमस्कार. आज आपण अ, सन्माननीय माजी मुख्यमंत्री अ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व आपल्या जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत विधानसभेतील जवळा बाजार येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. या महाआरोग्य शिबिरात अ, वसमत येथील नामांकित डॉक्टर उपस्थित आहेत. आपण पाहता, मेडिकल सुद्धा आपण इथं मोफत दिलं आहे. ते न- जे काही डोळ्याचे ऑपरेशन निघतील ते सुद्धा आपण लायन्स क्लब मार्फत मोफत करण्याचा आपण अ, आपला हेतू आहे. तरी या मेळाव्यासाठी सर्व नागरिक अ, उपस्थित, म्हणजे नागरिकांनी ह्याचा लाभ घेतला आहे, आपण पाहू शकता. आणि अ, ये- या सगळ्या सगळ्यांच्या आशीर्वाद अ, उद्धव साहेबांना आणि आष्टीकर साहेबांना लाभ अ, लाभो एवढीच मी या सर्वांकडून अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
चे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेचे जिल्हा प्रमुख तथा सामाजिक कार्यामध्ये नेहमी आपल्या मतदारसंघामध्ये अग्रेसर असलेले कन्हैयाजी बाहेती यांच्यामार्फत जवळा बाजार या ठिकाणी आज लगडोबा मंदिर या ठिकाणी महाआरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. आणि आज आपण बघतो की भरपूर रुग्ण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. वेगवेगळ्या अ, रोगाच्या समस्येवर या ठिकाणी हे शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांना मोफत मेडिसिन या ठिकाणी मिळत आहे. तर परिसरातील सगळे, जे आमच्या जवळा बाजार परिसरातील सगळे रुग्ण या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत. कन्हैया बाहेती नेहमी वेगवेगळ्या उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवतात. त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे असं माझं मत आहे.